नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहे कल्याणला. कांबा आहे त्याच्याजवळच, कल्याणच्या जवळच. तर तिथे आम्हाला जायचं होतं, आमचे रिलेटिव्ह आहेत त्यांच्याकडं. आणि म्हटलं आता संडे पण आहे, तर मग माझी शॉपिंग राहिली होती तस्मयच्या बड्डेसाठीची, तर मग मला पण वन पीस बघायचा होता, तर त्यासाठी. तर मी अशी बाहेर कुठे निघाली का माझी प्रॉपर अशी बाकीचं काय घेऊ नाही घेऊ, पण तस्मयसाठी मी पूर्ण तयारीनं जाते कुठेही, कारण यायला किती वेळ होतो काय होतो हा प्रश्न असतो. त्यासाठी मग मी त्याला दुधाची बॉटल किंवा सॅरेलॅक किंवा डाळ भात असेल तर डाळ भात किंवा जे काही खाणं जे जास्त वेळ राहील लवकर खराब होणार नाही त्यानुसार असं, आणि डायपर, एखादा रुमाल किंवा एखादी कपडे, तर असं उलटी वगैरे करतात, शी करतात, बाळांचं काय टायमिंग नसतं कधी काय, तर मी त्यासाठी बाहेर गेली का प्रॉपर किंवा त्याचे वाईप्स असतील ते शी केली तर त्याच्यामुळे मग मी अशी पूर्ण तयारीनं नेहमीच जात असते. तर म्हटलं चला आज दाखवूया. त्या दिवशी उल्हासनगरला खूप प्रॉब्लेम झाले, पण मी सगळी रेडी गेली होती, त्याच्यामुळं मला काहीच असा त्रास नाही वाटला. त्याच्यामुळं मला असं वाटलं का असं आपण कुठे बाहेर निघालो तर लहान बाळ असेल तर पूर्ण तयारीनं जायला पाहिजे. तर तसं मी नेहमी जात असते. तर इथे बघा त्याच्या हातामध्ये हात मोकळा होता एक साईडचं, ते सारखं निघत होतं म्हणून हे घालत होते. तर आता सध्या त्याला दात येत आहेत, दाताच्या वेळी त्याला जास्त प्रॉब्लेम नाही झाला, पण आता तो खूप जास्त किरकिर करतोय, कारण त्याला आता थोडासा शी पण थोडी होतीये सारखी, म्हणजे दाताचा त्याला प्रॉब्लेम होतोय, दाताचा त्रास होतोच लहान बाळांना येत असतील तेव्हा. आता त्याला दात आलेत, पण तरी पण आत्ता त्याला त्रास व्हायला लागलाय, तो किरकिर करतोय. तर असं आम्ही चाललो होतो. हा टनेल आहे, किती छान बघा डिझाईन केली आहे इथे. तर आम्ही निघालो आणि काय झालं, आमचं जेवण झालं होतं, अचानकच आमचं ठरलं, मग जेवण वगैरे त्याच्यामुळे उशीर झाला, तर आम्ही दुपारी निघालो. तर मग हे बघा आमची फॅमिली, इतकी छान फॅमिली आहे खरंच. आम्ही खूप नशीबवान समजतो की आम्हाला एवढी चांगली लोकं भेटलेत फॅमिलीची, किंवा हे म्हणजे रिलेटिव्हच आहेत आमचे, मामी ते नात्यानं वगैरे सासू अशा लागतात आणि ते कांब्याला राहतात. तर त्यांच्या इथे गेलं ना बरं का, तर अजिबात असं वेळ कसा जातो समजत नाही, एवढ्या गप्पा होतात आमच्या. आणि एवढी सगळी ती माणसं प्रेमळ आहेत ना, का तिथं गेलं का घरी यावं अशी इच्छाच होत नाही, तिथं राहिलं का असा वेळ जाऊच नाही असं वाटतं. आणि ही बघा आमच्या खालच्या मामा आहेत 2 नंबरच्या, त्यांची मुलगी आहे ही. तर गेलं तिकडं का तस्मैला तर कोणी खालीच ठेवत नाही, सगळे घेतात. तर एवढी छान अशी फॅमिली आहे आणि एवढे सगळे हसमुख आहेत सगळे, एवढे जीव काढतात का गेलं का काय काय देऊ ना काय काय नको. आणि ह्या बघा इकडे माझ्या बाजूला बसल्यात त्या पण आमच्या मोठ्या मामी आहेत, आम्ही आता त्यांच्याच घरी बसलोय. आणि ह्या बाजूच्या ब्ल्यू साडी घातलेली आहेत त्या त्यांची जाऊ सख्खी, म्हणजे त्या दुसऱ्या 2 नंबरच्या मामी त्या खाली राहतात, डबलचं असं त्यांचं घर आहे. आणि ही समोर दिसतीये ती माझी मैत्रीणच आहे, म्हणजे त्यांच्या बाजूलाच राहते ती. तर ती आत्ताच नवीनच मेंबर झाली आहे, कारण आत्ताच तिचं गेल्या वर्षी लग्न झालंय. पण तिथल्या आजूबाजूच्या सगळ्या बायका माझ्या एवढ्या छान ओळखीच्या झाल्यात का, म्हणजे मी अशी पाहुणी किंवा कधीतरी जाते असा विषयच नसतो. एवढ्या छान अशा आमच्या सगळ्यांच्या गप्पा होतात. आणि गणपतीला वगैरे तर आणि त्या सगळ्या इतके छान प्रत्येक सण सेलिब्रेट करतात त्यांच्या इथल्या सगळ्याच बायका. आणि मला पण सगळे ओळखतात, कारण माझं तोंड कंटिन्यू चालू असतं, कुठेही जा मला खूप बोलायला लागतं, त्याच्यामुळं माझ्या खूप जास्त ओळखी होतात. आणि मला असं वाटतं रक्ताच्या नात्यापेक्षा ना अशी नाती खूप जवळची असतात, खूप प्रेमळ असतात.
करून घेतलेला आहे.
आणि अशा आमच्या भरपूर अशा गप्पा झाल्या.
मला खूप कप घेतलेला आहे, आणि ते तेल टाकल्यानंतर ते सगळं मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये मी थोडासा इसेन्स
आम्ही गेलतो, आम्ही बघितलं एवढा जवळून ना.
आणि इथे बघा माझ्या व्लॉगचाच विषय चालू होता का सगळे ते त्यांची मुलं वगैरे पण बोलत होते का की आम्ही रात्रीचे सगळे तुमचे व्लॉग बघतो, मामी पण म्हणत होत्या खूप आवडतात आम्हाला, आणि टीव्हीवरती तेच चालू होतं.
टाकला आहे. त्याच्यानंतर 1 टेबलस्पून पायनॅपल इसेन्स ऑप्शनल आहे, नसेल तरी सुद्धा चालेल, पण याच्याने टेस्ट छान लागते केकला. आणि लिंबू टाकला आहे, नाही टाकलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये आता 1/4 कप दूध घेतलं आहे.
मी कच्चं नाही, त्याच्यात मूग डाळ आणि तांदूळ पण टाकलं, घरी बनवलंय
जास्त गरमही नाही, जास्त थंडही नाही, थोडंसं कोमट मिश्रण एकसारखं सगळं मिक्स करून घ्यायचं.
मी त्याला.
हा बघ.
ह्याच्यामध्ये कोणतीही गाठी नाही व्हायला पाहिजे, म्हणून या
मी बनवून पाठवून देईल ना,
याच्यातच शूट केलं डायरेक्ट कॅमेरा नव्हता नेला.
पद्धतीने मी सगळं असं मिक्स करून घेतलं.
नंतर परत दोन वेळा
मी बनवून
आता मी एक चाळणी घेतली
गेलो होतो ना,
पाठवून देईल ना.
आहे, त्याच्यामध्ये 1 कप मैदा आहे.
मिक्सी घेऊन गेलो. अस्वल आहे बघ. फार जवळून, म्हणजे एवढ्या जवळून ना
हा मैदा चाळणीमध्ये टाकून म्हणजे डायरेक्ट असंच करा, कारण मग डायरेक्ट टाकला तर त्याच्या गाठी होतात आणि आपल्याला गाठी नको आहे, त्याच्यामुळे चाळणीतच ठेवा.
त्याच्यात घेऊन देत होतो पिसाळला ना लय बेकार आहे.
एक मैदा, त्याच्यामध्ये बेकिंग पावडर एक चम्मच घेतली आहे, त्याच्यामध्ये सोडा घेतला.
परत
अगे बाबू नको ना, आम्ही अजून जायचंय बाजारामध्ये.
अजून आमची शॉपिंगची सुरुवात पण झाली नाही म्हणा तू ग.
हॅलो अरू,
अरे त्या दिवशी मला बोलते काय गं बोलते, आम्ही किती वेळा येतो करते आणि तू एकदा तरी आले का बोलते.
अरे अजून जायचंय बाजारामध्ये, आता इथेच आहोत बाजारात.
इथे आमचा गोलू अंशू सगळं शूट करत होता आणि आमची ती फॅमिली आहे ते सगळे खूप इंटरेस्टेड असतात असं व्लॉगमध्ये किंवा बघायला आहे ते, असं सगळ्यांना खूप आवडतं आणि सगळी खूप हौशी लोक आहेत. आणि मग इथे भरपूर 2 तास आम्ही थांबलो आणि त्याच्यानंतर मला शॉपिंग करायची होती तर आम्हाला कल्याणला जायचं होतं. आणि तिकडे माझी जाऊजी आमच्यासोबत नेहमी तुम्ही बघता तिला, तर तिच्या पण मुलीचा जी छोटी आहे 5-6 वर्षाची, तर तिचा पण फोन आलेला, तिचाच मगाशी आता तुम्ही ऐकलं ते का आई बाबा या ना तुम्ही इकडं जेवायला, या ना जेवायला. तर त्यांचं हीच म्हणजे इकडे यांचं आणि तिकडं त्यांचं असं चाललेलं का जेवायलाच या. तर मग तेच सांगत होतो का नाही आम्हाला अजून काही शॉपिंगला जायचंय बघू नंतर वगैरे असं. तर आम्ही इथे पोहोचलो कल्याणला.
आणि हे बघा, हे महावीर हॉल म्हणून आतमध्ये खूप छान छान दुकानं आहेत आणि इतक्या सुंदर सुंदर सगळ्या गोष्टी होत्या तिथे, पण कॉस्टली पण तेवढंच असतं. तर ते सगळं बघितलं, थोडंफार मी शॉपिंग केली 500 रुपयाचं वगैरे असं, छोटी मोठी जी लागते ती नवारीवरती वगैरे असं काय आता मला घालायची शिवजयंतीला, तर त्यासाठी. आणि मग नंतर आम्ही सँडविच खाल्लं आणि भरपूर अशी 3-4 दुकानं फिरल्यानंतर मग मला हे दुकान एक मिळालं. इथे आम्ही एक वन पीस सिलेक्ट केला, पण तेवढा पण काय मला मनापासून आवडला नव्हता, पण काय पर्याय नव्हता माझ्याकडे, कारण मला ज्या रेटमध्ये पाहिजे होते 3-3.5 पर्यंत तसा मिळतच नव्हता. कल्याणमध्ये सगळे 6,000 7,000च्या पुढेच होते आणि एवढं महाग काय मला एका दिवसासाठी नको होतं. तर मग आम्ही हा सिलेक्ट केला, पण तेवढा काय माझं मन हेच होत नव्हतं का नाही मला असं आवडलंय बघितलं बघितलं असं काही माझं झालं नाही. पण मग म्हटलं ठीक आहे, नाहीपेक्षा ठीकठाक आहे, पण मला जसं चॉईस करायचं होतं, मला जसं पाहिजे होता तसं मला नाहीच मिळालं. पण मग तरी पण आम्ही हा घेतला. तर मला हा 3200 काहीतरी, हा हो 3200ला पडला. त्याच्यानंतर मग मला हिल पण पाहिजे होती, कारण मग वन पीसवरती मला असं हिलचा सँडल घालायचा होता आणि माझा खराब झालेला. तर मग आम्ही इथे पादुका म्हणून छान असं शॉप आहे, तर तिथे गेलो. बघा किती सुंदर असं वाटतंय. तर हा सँडल तर आम्ही 3-4 जोड मी असे बघितले आणि एकदम छान कम्फर्टेबल असं होते. तर आणखीन हे पण बघा, हे पण छान आहे, पण हे थोडंसं साधे सिंपल रेग्युलर टाईप होते आणि जे अगोदर हे इथे दिसत आहेत तर ते एकदम फंक्शनल वगैरे असे आहेत, तर छानच होते सगळे. तर माझ्या साहेबांचं कसं असतं, त्यांना कपड्यांमध्ये जास्त पैसे इन्व्हेस्ट करायला आवडत नाही आणि बरोबर आहे त्यांचं, कारण आपण बायका अशा आहोत का एकदा दोनदा फार फार तर तीनदा घातल्यानंतर परत काही आपण ती कपडे किंवा साडी आपण नको वाटतं घालायला वगैरे. पण चपला किती पण महाग असू द्या तर हे नेहमी घ्यायला तयार असतात, कारण त्यांना असं वाटतं का कंटिन्यू 2 वर्ष पण आपण वापरू शकतो तीच सँडल किंवा चप्पल. तसं कपडे तुम्ही बायका सारख्या सारख्या परत परत तीच कपडे वापरत नाही. आणि मला पण असं होतं का मला एका दिवसासाठी 5,000च्या वरती असं काहीच नको पाहिजे होतं, मला 2.5-3 पर्यंतच माझं बजेट मी ठेवलेलं का बड्डेसाठी घ्यायचं म्हणून, पण माझ्या मनासारखं काही होतच नव्हतं, असा गोंधळ झालेला. आणि हा एक सँडल बघा घेतला, 2 घेतले मी. तर माझं एक वन पीसचं बजेट होतं, त्या बजेटमध्ये माझ्या चपलाच होऊन गेल्या असं झालं. पण मला वन पीस काय मनासारखा मिळालाच नाही शेवटी. इथे बघा माझं पिल्लू कसं, तर ते सगळीकडे फिरत होते, सगळे ते दुकानवाले नुसते त्याच्यासोबत खेळत होते.
आणि छान असे मी हा एक आणि सुरुवातीला फर्स्टला घातला होता गोल्डनवाला तो एक, असे दोन मी इथे सँडल घेतले आणि खूप सुंदर असे वाटतायत बघा. आणि हे बघा असे शॉप पण एवढी महाग कपडे ना, ते असं वाटलं उल्हासनगर परवडलं. तर आम्हाला खूप लेट, म्हणजे आम्ही मामींच्या इथून 5:30ला 5, 5, 5:15ला निघालो, 7:30 पोचायलाच झाले आम्हाला कल्याणला, कारण ट्रॅफिक वगैरे पण असतं. तर मग 6:30 नंतर परत उल्हासनगर पण तिथल्या तिथंच आहे जवळच, पण मग म्हटलं कल्याणला बघूया. त्या दिवशी उल्हासनगरला बघितलं होतं, पण कल्याणला तर त्याच्यापेक्षा जास्त महाग होतं सगळं. मग त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झाले मला आणि मला काही भेटतच नाही असं झालंय. तर या शॉपमध्ये आम्ही घेतला होता, तर भाई लावायला त्यांच्याकडेच दिला होता ड्रेस. मग आम्ही ते येऊन थांबलो आणि मग त्यांनी दिला तो ड्रेस, मग आम्ही घेतला आणि मग आम्ही तिथून निघालो. तर हे बघा निघालो तर तस्मयचं खाऊ मी मामींच्या इथंच भरवलं होतं आणि दुधाची पूर्ण फुल भरून घेतलेली बॉटल ती पण त्यानं खतम केली होती. आणि त्या दुकानात होतो चप्पल घ्यायच्या, तर मामींचा परत फोन आला का जेवायला या करून, ते तेव्हाच बोलत होते संध्याकाळी जेवायला या, पण आमचंच नाही म्हणून चाललं होतं का तर नको म्हटलं त्यांना, एका बड्डेला जायचं होतं, पण आम्हाला उशीर झाल्यामुळं मग त्यांनी कॅन्सल केलं. तर मामींचा फोन आल्यामुळे मग आम्ही नाही म्हणू शकलो नाही, नाहीतर आमचं काही तिथं रिटर्न जायचा विषयच नव्हता. नाहीतर मग मामी बोलल्या मग मी पण आली असती, पण आम्ही दुसऱ्या रूटनं घरी जाणार होतो. तर म्हटलं आता बाहेरचंच काहीतरी पार्सल घेऊन जाऊ, घरी पण मानस एवा आहे तर त्यांना पण घेऊन जाऊ. पण मग मामीने फोन केला, मग येणंच झालं आणि ते खूप हट्ट करतात की याच म्हणून, तर नेहमी जाणं होतंच आमचं तिथं आणि आम्हाला पण खूप छान वाटतं, ते खूप जास्त जीव लावतात, त्याच्यामुळं मग आमचं पण नाही म्हणायची अशी काही हिंमत होत नाही. आणि आम्हाला त्यांचा सहवास, त्यांचं बोलणं म्हणजे एकदम प्रेमळ आहे. तुम्ही बघताय समोर इथे, तर हे बघा किती छान असं सुंदर असं मामींनी इतकं काय काय बनवलं होतं व्हेजमध्ये, तरी त्यांचं चाललं होतं का वार पाहिजे होता जेवणासाठी, तर असं तसं. तर म्हटलं ठीक आहे. मग हे पण आमचे मामा बघा, ते दुपारी पण आले होते, आम्ही आलो म्हणून भेटायला यांना, त्यांचं जवळच काम चालू होतं. आणि जे वरचे दुसरे मामा आहेत मोठे, तर त्यांना माहितीच नव्हतं आम्ही आलेलो दुपारी. मामींना म्हणजे ते जेवायला आले होते, पण मामी विसरल्या होत्या सांगायचं आणि ते जेवून लगेच गेले होते कामावर, तर ते त्याच्यामुळे त्यांना माहीत नव्हतं. मग संध्याकाळी आम्ही रिटर्न आल्यानंतर मग ते पण मामा आम्ही सगळे खालीच खालच्या मामांजवळ गप्पा मारत वगैरे बसलो होतो. तर असं छान आमचं जेवण असं झालं, त्यांनी मस्त जेवण बनवलेलं आणि छान जेवण झालं, आमच्या गप्पा झाल्या. तर असं करता करता आम्हाला 11:15 तर तिथेच वाजल्या होत्या. मग 11:15ला आम्ही निघालो आणि ह्या आई आहेत आणि खाली वर असं डबल असं त्यांचं खूप छान असं घर आहे आणि घर पण छान आहे आणि सगळी माणसं पण खूपच छान आहेत, त्याच्यामुळं आम्हाला पण छान वाटतं तिथे जायला, आमचा पण पाय निघत नाही. आणि या मोठ्या मामी, तर त्यांना मी काय काय घेतलं ते दाखवायला सगळ्या पिशव्या आम्ही काढल्या होत्या.
आणि ही आमची आर्या आहे. म्हणजे आम्ही गेल्यापासून तस्मयला असं कुणी खाली ठेवलंच नाही आणि कुणाल वगैरे जी मुलं आहेत त्यांची, तर त्यांच्याकडे पण तो खूपच छान राहिला आणि त्यांना पण मस्त वाटतं आम्ही गेलो का त्यांना, म्हणजे मुलांना पण आणि मामींना वगैरे मामांना. तर आम्ही फिरायला वगैरे तर आम्ही नेहमी आज सोबतच असतो, कुठे जायचं असलं तर.
बाय
त्याला माहित आहे.
जाऊ येतो तू. दीदीला बाय कर, दीदीला बाय बाय कर.
बाय.
फक्त मूवी.
काच खाली घेतली का?
काच खालीच आहे. वराई दुपारी गाडी पुसली.
बाय कर, बाय कर दीदीला, बाय कर, बाय बाय कर. दीदीला पी दे, पा दे दीदीला, पा दे.
इकडं ना टाटा करा सगळा आई.
हा, इथं पादे पादे.
चंद्र मस्त आलाय. एक चंद्राकडे दे ना.
बाबा. ए, ए.
अरे कर कर कर.
Bye bye.
Bye. तोंड भारी केलता.
देते ते बोलतात, कशाला पोरांना त्रास देते.
असू दे ना आपली पोरं.
म्हणजे एवढं सगळं प्रेम आणि एवढी छान माणसं आहेत ती सगळं का निघालो तरी जाईपर्यंत पण आमच्या 10-15 मिनिटाबाहेर अशा गप्पा चालू होत्या. आणि ह्या त्यांच्या गाड्या वगैरे घर वगैरे त्यांचं पण असं छान आहे सगळं. तर पण प्रेम त्याच्यापेक्षा खूप जास्त आहेत ते. आणि मग असं आमच्या सगळ्या गप्पा चालल्या होत्या. तर त्यांचं चाललं होतं का आता छावा मूवी आली आहे तर कधी जायचं वगैरे. तर यांना सांगितलं त्यांनी का ऑनलाईन बुकिंग करून ठेवा. तर मग हे बोलले तुम्हीच सांगा दिवस, लवकरात जाऊया म्हणून. तर आता बघूया तर त्यांना कधी कामातून वेळ मिळेल तसं मग आम्ही पिक्चर बघायला जाऊ. कारण पुष्पा 2 आला होता तेव्हा पण आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही हीच फॅमिली आमची सगळी आम्ही गेलो होतो बघायला. तर आता पण तेच प्लॅनिंग चाललं होतं. तर छान असं सगळं झालं आणि आम्हाला निघायला 11:30 11:45 तर वाजले होते रस्त्याला लागायला. आणि मग बॅग माझी विसरली होती, मग परत पोरांनी आणून दिली. तर नेहमीच मी गप्पांच्या ह्याच्यामध्ये काय ना काहीतरी विसरते आणि मग मामांचा फोन येतो आणि मग ते आणून देतात. तर असं सगळं झालं. आमचा आजचा दिवस खूप छान गेला त्यांच्यासोबत. आणि आता 12 वाजले होते ना, आम्ही घरी जाऊन मग परत तस्मयला खाऊ करायचं होतं, कारण तो जास्त काय त्यानं खाल्लं नव्हतं. त्याच्यामुळे मग घरी गेल्यानंतर मग मी परत त्याचं खाऊ केलं. असं करता करता 2 वाजले आम्हाला झोपायला. तर रोजच टायमिंग झालं आमचं ते तसंही. तर छान असा आमचा दिवस गेला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.